दिल्लीतल्या पप्पूपासून गल्लीतल्या पप्पूपर्यंत सगळ्यांना बेनकाब करणार, शेलारांचं विधान. शेलारांचं कौतुक, त्यांनी फडणवीसांना पप्पू ठरवलं, ठाकरेंचा टोला. राज आणि उद्धव ठाकरेंनी वोट जिहाद समर्थक बनू नये, आशिष शेलारांची टीका. तर हिंदू मुस्लिम करण्याचा भाजपचा केविलवाणा प्रयत्न, उद्धव ठाकरेंचा पलटवार. मराठी माझी आई आणि उत्तर भारत मावशी, एक वेळ आई मेली तरी चालेल, मावशी मरू देणार नाही, शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार प्रकाश सुर्वेंचं वादग्रस्त विधान. टीकेची झोड उठल्यानंतर मात्र दिलगिरी. प्रकाश सुर्वेंच्या वक्तव्याचा मनसे नेते अमित ठाकरेंकडून समाचार. एका आमदाराने असे वक्तव्य करणं ही लाजीरवाणी गोष्ट. मराठी माणसं सुर्वेंना माफ करणार नाहीत, माफ करतात का हे येत्या निवडणुकीत कळेल, अमित ठाकरेंचं वक्तव्य. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा 5 नोव्हेंबरला Kolhapur दौरा. एकनाथ शिंदे घेणार गटप्रमुखांचा मेळावा. पश्चिम महाराष्ट्रात शिवसेना पूर्ण ताकदीनं निवडणुका लढवणार. कबूतरखान्यांसाठी जैन मुनी निलेश चंद्र यांचं उपोषण मागे. मंत्री मंगलप्रभात लोढा आणि विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी घेतली भेट. 15 दिवसात तोडगा काढायचं आश्वासन. डॉक्टर संपदा मुंडेंची बदनामी प्रकरणी रुपाली चाकणकरांवर प्रकाश महाजनांचा हल्लाबोल. अजित पवार कुटुंबियांशी बोलले पण चाकणकर बाईंना घरी का पाठवलं नाही, अशा कुठल्या रूपात ते अडकलेत, महाजनांचा खोचक प्रश्न. सुषमा अंधारे यांचे फलटण पोलीस स्टेशन समोर आंदोलन. पोलिसांच्या आश्वासनानंतर आंदोलन मागे. खटला फास्ट ट्रॅक न्यायालयात चालवला जाणार. ॲडव्होकेट असीम सरोदेंची वकिली सनद 3 महिन्यांसाठी रद्द, 25,000चा दंड. राज्यपाल आणि विधानसभा अध्यक्षांविरोधातलं आक्षेपार्ह विधान भोगलं तर मला बळीचा बकरा केलं, निर्णयाला आव्हान देणार, सरोदेंची प्रतिक्रिया. सुप्रिया सुळेंनी घेतली संपदा मुंडेंच्या कुटुंबियांची भेट. मृत्यू प्रकरणाच्या तपासाविषयी घेतली माहिती. कुठलाही राजकीय हस्तक्षेप न होता पीडितेच्या कुटुंबाला न्याय मिळावा, सुळेंची माहिती. काँग्रेसमध्ये सगळेच गांधीच गांधी, दुसरा अध्यक्ष सापडत नाही, पण भाजप चहा विकणारा माणूस 3 वेळा पंतप्रधान होतो. घराणेशाहीवरून गिरीश महाजनांचा गांधी ठाकरे पवारांवर निशाणा. एकनाथ खडसेंच्या घरी चोरी करणाऱ्या दोघांना अटक, 3 आरोपी अजूनही फरार. सोने चांदीच्या दागिन्यांसह 6.25 लाखांचा मुद्देमाल जप्त. आरोपींकडे कोणतीही कागदपत्र, सीडी, पेनड्राईव्ह सापडले नाहीत.
Beed नंतर Parbhani Hingoli जिल्ह्यातही अजित पवारांची राष्ट्रवादी स्वबळावर निवडणूक लढण्याची शक्यता. भाजपाकडून स्वबळाची भाषा करण्यात आल्यामुळे राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांची स्वबळाची भाषा. मुरलीधर मोहोळ आणि रवींद्र धंगेकर यांच्यातला वाद शमल्यानंतर जैन बोर्डिंग आजपासून पुन्हा सुरू. विद्यार्थ्यांची गैरसोय टळणार. रोहित आर्या प्रकरणात दीपक केसरकरांचा जबाब नोंदवला जाणार असल्याची सूत्रांची माहिती. गुन्हे शाखा लवकरच दीपक केसरकरांचा जबाब नोंदवणार. Nashik च्या दिंडोरी आणि सिन्नर मतदारसंघातील शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून लढलेल्या उमेदवारांचा भाजपात प्रवेश. सुनीता चारोस्कर आणि उदय सांगळे यांनी हाती घेतलं कमळ. मंत्री छगन भुजबळ यांच्यावर हृदय शस्त्रक्रिया. भुजबळांना पुढील काही दिवस विश्रांती घेण्याचा सल्ला. Palghar मधील नुकसानग्रस्त शेतकऱ्यासोबत क्रूर थट्टा. नुकसान भरपाई म्हणून 2 रुपये 30 पैसे बँक खात्यात. वाडा तालुक्यातल्या शिलोत्तर इथली घटना. आजपासून केंद्राचं पथक महाराष्ट्राच्या दौऱ्यावर. नुकसान होऊन कित्येक दिवस उलटल्यानंतर केंद्राच्या पथकाला जाग. मदतीबाबत अद्याप अनिश्चितताच. लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी. ऑक्टोबरचा हप्ता उद्यापासून मिळणार. महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांची घोषणा. हायकोर्टाच्या आदेशानुसार Thane महापालिका अतिक्रमण विभागाची कारवाई. मुंब्रा शिळफाटा इथल्या खान कंपाऊंडमधील अनधिकृत इमारतींवर हातोडा. पोलिसांवर आणि पालिका कर्मचाऱ्यांवर एका महिलेनं टाकलं पेट्रोल. राजस्थानच्या जयपूरमध्ये भीषण अपघात. भरधाव डंपरची तब्बल 17 वाहनांना जोरदार धडक. 13 जणांचा मृत्यू, 10 जण जखमी, अनेक दुचाकी आणि कारचा चक्काचूर. ज्येष्ठ अभिनेत्री दया डोंगरे यांचं निधन. वयाच्या 85व्या वर्षी घेतला अखेरचा श्वास.